देवानं एदेनेमध्ये पुष्कळ अशी झाडं लावलेली. एदेन म्हणजे आनंदाचं घर, ज्या घरामध्ये परमेश्वराने आदाम आणि हवेला ठेवलेलं आणि मध्यभागी बरावाटाचं ज्ञान करून देणारे एक झाड होतं. हवा नेहमी फक्त त्याच झाडाकडे बघत बसत होती. एक दिवस असा आला की सैतानाने तिला भुरळ घातली आणि तिनं ते फळ खाल्लं आणि ते खाऊन झालं तिने आपल्या पतीला पण दिलं. पण परमेश्वराची आज्ञा होती की ते तिने फळ खाऊ नये. त्यांनी ते खाल्लं. सैतानाने त्यांना भुरळ घालून परमेश्वराच्या पावित्र्यातून, आनंदातून त्यांना बाहेर काढलं. पण त्यांच्या त्या कृतीद्वारे ते शरीरात नाही तर आत्म्यात दोघं पण मरण पावलेत. तेव्हाच आपल्यासाठी येशू वधस्तंभावर जाणार हे फिक्स झालं होतं. पण शास्त्रात आपण पाहतोय की मरणातून उठल्यावर पहिला दर्शन हे मरियेला झालं, ज्या मरियेतून परमेश्वरानं सात भूतं काढलेली. हवा एकसारखी त्या फळाकडे बघत बसायची. त्याचप्रमाणे मरिया देखील येशूकडे पाहून त्याच्यासोबत चालत होती. जे हवेकडून झालं त्याच्यासाठी परमेश्वराने मरियेकडून ते पूर्ण केले. म्हणजे हवेमुळे स्त्रियांना श्राप आला, पण मरियेला दर्शन देऊन येशूच्या त्या पवित्र रक्ताने स्त्रियांना आशीर्वादित केलं. हवेला जे मिळालं तिनं दुसऱ्याला दिलं आणि तेथे मरण आलं. तसेच आपण पाहतो योहान वीस अकरा ते अठरामध्ये की मरियेने देखील तेच कृत्य केलं की तिने येशूला प्राप्त करून घेतलं. तिला दर्शन झाल्यावर तिने जाऊन ते दुसऱ्यांना सांगितलं, आनंदाने ते दुसऱ्यांना देखील दिलं. हवेच्या त्या कृतीच्याद्वारे मरण आलं, पण मरियेच्या त्या कृतीच्याद्वारे जीवन आलं. आमेन.